लोगों को इग्नोर करना ज्यादा ठीक होता है.
करेक्ट.
इनकी औकात नहीं है, आप इनकी औकात बढ़ा देते हो.
एक्झॅक्टली.
इतनी औकात बढ़ाने की जरूरत नहीं है.
ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी, हो हो, हेच ते गाणं ज्यामुळे स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा पुन्हा एकदा चर्चेच्या भल्या मोठ्या वर्तुळात आलाय. काही दिवसांपूर्वी साहेबांनी एक गाणं बनवलं, विडंबनात्मक गाणं. त्यात ठाणे, दाढी आणि चेहरा असं काहीसं बोलून एकनाथ शिंदेंवर चक्क टिंगल केली. मग काय, शिंदे साहेबांचे शिवसैनिक पेटून उठले. शो झालेल्या ठिकाणी तोडफोड, गोंधळ आणि गुन्हे दाखल सगळंच झालं. पण कुणाल कामरा काही बॅकफूटवर गेला नाही. डायरेक्ट फुल टॉसवर सिक्सर. प्रकरण थोडं शांत होतं, पण अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एका मुलाखतीत बोलले आणि विचारलं गेलं, कुणाल कामराबद्दल तुमचं काय मत? त्यावर फडणवीस साहेब म्हणाले, त्याची औकात नाही, बास. एवढंच वाक्य होतं, पण सोशल मीडियावर सळसळाट झाला. लोक म्हणाली, औकात नाही पण शो मध्ये गर्दी होते, मग एवढं लक्ष का देताय? साहेबांनी औकातीवर भाष्य केलं आणि कुणाल कामरानं डायरेक्ट ट्विटरवर म्हणजेच एक्सवर फडणवीसांना टोमणा मारला. माझी औकात नसेल तर शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना माझ्याकडे दुर्लक्ष करायला सांगा. माझा शो 4 लोक बघत नसतील तर मला इतकं महत्व का? अहो, हे म्हणजे बिनधास्त उत्तर, अगदी स्टँडअप स्टाईलमधून सडासोड. आता कामरानं स्पष्ट केलंय, ऑक्टोबरमध्ये तो नाशिक, मुंबई, नवी मुंबई, नागपूर, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर इथे शो घेणारच. राजकीय टीका, विनोद आणि थोडाफार गोंधळ हे सगळं असणार आणि प्रेक्षक म्हणणार, अरे देवा, यावेळी काय बोलणार हा? तर मंडळी, ही गोष्ट आहे कॉमेडी विरुद्ध सत्ता यांची. एकीकडे राजकीय जबाबदारी, दुसरीकडे स्टेजवरचा बेधडक माणूस. कुणाचं हसवणं भारी पडतं आणि कुणाची टीका गुदगुल्या करते, हे बघणं मात्र जबरदस्त रोचक ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.